दिवाळी karanji नको, karanji मी बाकीचा नंतर, karanji मी बसले आहेत, आटूक बसले आहेत.
हा भरून हे पुरण भरून.
I house बसले. बरोबर बरोबर. पुरण काय काय घेतं ताई याच्यात पुरणमध्ये?
चणे भाजून भरडायचे आणि मग पिठात ओतायचं, नंतर मळायला घ्यायचं.
करू करू. आता आम्ही बसलो तुझ्या मदतीत. ये प्रोसेस मेरे पास आ गए. पुरण पुरण ये देखो खा रहे है, पहिला पहिला karanji इसने खाया. एवढी मोठी आहे पण. नमस्कार मित्रांनो, मी jayant sarang आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर साफसफाई तर तुम्ही बघितली ना, पडलो बिडलो मी त्याच्यात. तर आता जो Vlog करतोय मी तो karanji बनवायला घेतले. तर करंज्यांचा Vlog आहे हा, दुसरं काही नाही. दुसरं म्हणजे थोडं थोडं नंतर नंतर अजून एक आठवडा आहे. तर karanji कसे बनवतात वगैरे ते पुरण बिराण ते कसं मी आईकडून माहिती घेतो. तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. karanji म्हणजे दिवाळी गेली जवळ, एक आठवडा राहुलो. दिवाळी karanji नको, karanji मी बाकीचं नंतर, karanji मी karanji कसे बनतात ते बघू आहे ना. तर चला बघत राहा कसं आता बनवतात आणि कसे ते केवढ्या हीटमध्ये ते तळायचे बघून घ्यावा काय तर. मग तुम्ही पण बनवलात की नाही, बनवा मग लवकर, दिवाळी जवळ येईल. मग चला व्हिडिओसोबत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. बसले आहेत, आटूक बसले आहेत.
हा भरून हे पुरण भरून घे.
I house बसले आणि बायको पण बसले लाटूक. बरोबर बरोबर बरोबर.
<laughs>
चिपक चिपक दे ते.
पीठ लाव, पीठ लावलंस तरी काय नाही. मसाला ते लांब केलंस ना तरी ते हे होणार.
हे काय गोळे आहेत नाही. पुरण काय काय घेतं ताई याच्यात पुरणमध्ये?
चणे भाजून भरडायचे, त्याचं मग चणे भाजायचे पहिले, नंतर मग ते भरडायला द्यायचे.
चणे आणि काय?
भरडून त्याची डाळ होता ना ती दळायला द्यायची भरगंटी. नंतर मग पीठ आणलं का त्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि गूळ, वेलची, तीळ.
हा, अच्छा, हे सगळं पुरणमध्ये, पुरणमध्ये सगळं.
हा पुरणांमध्ये जायफळ.
जायफळ पण टाकतो याच्यात.
हो.
दुमडले.
आणि पीठ मळताना त्याच्यात वाटीभर तेल असं उकळवायचं आणि मग पिठात ओतायचं, नंतर मळायला घ्यायचं. मग ती karanji कशी कुरकुरीत होते.
पिठामध्ये, हा याच्यामध्ये
हा, पीठ मळताना.
घेऊन करू, घेऊन करू. तर मित्रांनो, तुम्ही आता प्रोसेस जाणून घेतलात ना, आता ते कसं फोल्ड करतात वगैरे, काय पुरण कसं बनवतात वगैरे. तर आता तळायची प्रोसेस कशी ती बघून घ्या. लागले काय?
हम्म.
तेल बाहेर. ते काय ते पुऱ्यांसारखे दिसतात ते?
हा?
पुऱ्यांसारखे दिसतात ते.
पुरासारखे म्हणजे?
सॉरी, पुऱ्या नाही, करंजांसारखे ते गोड, ते काय ते. ते आई तळते आणि हे इथे ढीग भरलेलं.
<laughs>
5 वाजल्यापासून आई करता. आता आम्ही बसलो तिच्या मदतीत. इकडे बायको बसली आहे. करंजीचे पुरे लागतात.
ह्याची karanji
त्याचं काय तळायचं म्हणजे तळल्याचं किती वेळ तळायचं वगैरे काय?
त्याला काय जास्त वेळ लागत नाही, 10-5 मिनिटं लागत. तेल तापलं का पटकन होणार. तेल तापलं का पटकन.
तेल तापलेलं पाहिजे.
तेल एकदा तापलं का मग बारीक बारीक करायचं, नाहीतर जास्त फास्ट ठेवलं असतं ती करपणार.
तेल तरी किती वेळ तापवायचं? तेल किती वेळ तापवायचं? हा, मित्रांनो, कसे तळतात बघा पोरे करंजे. मस्त तेल पकडायला लागलंय.
गावठी चण्याचे karanji.
गावठी आहे ते.
हे मालवणी.
चण्याचं पीठ गावठी आहे.
मालवणी चणा आपण दुकानातून आणतो आणि हे करतो ना, ते दुकानातून आणल्यानंतर चणा भाजून पहिला घ्यायचा, भाजला काय नंतर मग भरडायला द्यायचं जात्यावर किंवा घरघंटी असते ना त्याच्यावर.
हम्म. हम्म.
नंतर मग डाळ येते त्याची, मग डाळ ती घरघंटीवर दळायला, मग ते पुरण तयार करायचं.
घरघंटी घरघंटी म्हणजे?
घरघंटी, छोटी घरघंटी, चक्की नाही.
हा.
नंतर अंड डाळ दळून का खोबऱ्याचं हे खोबरं टाकतो ना, सुकं होते, भाजून टाकायचं, असं कच्चं नाही टाकायचं.
हम्म.
आणि गूळ, तीळ, वेलची, जायफळ, मनुका.
हम्म.
ही कशी वाजली, वेगळीच वाजली. एक रह गया, इनका फ्रेंड रह गया. मित्रांनो, तेल पहिलं तापून घ्यायचं. तेल तापलेलं असेल चांगलं तर karanji टाकल्या टाकल्या लगेच माझ्या मते हार्डली 20 सेकंद लागत असतो, 20-30 सेकंद भाजायला karanji.
20 नाही, 10 मिनिटं.
हां, नाही नाही, ते तळायला तळायला ते वेळ नाही लागत ना, लगेच तळते ना ती.
हा, तळायला. हा, लगेच होता.
तेल तापलेलं असेल तर, तेल तापलेलं असेल ना तर लगेच karanji भाजून येते, नाही तर मग तेल तापायची वाट बघायची, त्यानंतर मग घाम येतं, कारण की एवढं ते गॅस बीस चालू आहे ना त्याच्यात.
तेल तापला का लगेच.
की
बस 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 वाढव.
अभी ये प्रोसेस मेरे पास आ गए. एक एक वेगवेगळे ग्रह दिसतात मला, वेगवेगळे ग्रह आहेत. चला आपण पुरण भरूया. पुरण पुरण बघा मित्रांनो, एवढं भरायचं असतं, एवढंच भरायचं, त्यापेक्षा जास्त भरायचं नाही.
लाटणे लाटून घेत नाही, जुळल्यावर.
दुमडल्यानंतर म्हणजे karanji पूर्ण फुटून जाईल.
मोठा पाट कसा घालतो जास्त झाला व्यवस्थित मोठा पाट.
ये karanji ना बड़ा वाला है, ये इसको देंगे खाने को.
ह्याच्यात जर असं का हळदीत बारीक करून पुरण
काय अरे ते दुमडल्यानंतर हे होतं, फुटतात. आणि इससे ना साइड का बॉर्डर भिगाएंगे. आधीच थोडी दुमडा, आधी दुमडून घ्यायचं. तर मग अलगद उचलायचे, नाहीतर मग फुटतात. अलगद फुटले. तर याच्यात karanji मी ठेवले, तर ओला कापड, ओला ना, ओला कापड ठेवायचा, नाही तर असेच ठेवलं तर सुकणार.
हम्म. मग ते सुकणार नाही, आता असे ठेवले तर ते सुकणार, मग फुटणार, फुटतात मग तेलात.
असेच ठेवले ना तर सुकतात ते, मग ते तळताना प्रॉब्लेम होतो, फुटतात मग बाउन्स होतात एकदम फुटतात. म्हणून ते ओला कापडवरती ठेवायचं.
<laughs> सर्दी नाही ना, नंतर येते. मग फोट होतात.
हे karanji
ते गरम गरम खायचे. तरी असं करून घ्यायचं, मग ते फुटत नसतं असं बाजू करून. मग ते व्यवस्थित मग चिकटतं पाणी व्यवस्थित लागतं.
ये तो होता ही रहेगा, क्लिप है. बता दिया. देखो खा रही है पहिला पहिला karanji इसने खाया. कशी आहे, कशी आहे, कशी आहे? काही ऍक्शन कर काहीतरी. एवढी मोठी आहे पण.
The idea is to go back of the leg or short
करंजाचा ढीग भरलेला आहे.
It's a long leg which has been again asked to move to her.
मित्रांनो, karanji झालेले आहेत, बघितलं ना? ग्रह पण दिसत होते त्याच्यात वेगवेगळे. चपात्या, त्या चपात्या नाही, त्या पुऱ्या लाटत होतो ना आपण. हा, म्हणजे ही आहे माझी बायको आणि आई लाटत होत्या, मी भरत होतो. मी बघितलं ना. आता असेच आता अजून पदार्थ ते आई वाटतं आता त्या वर्किंग डेज मध्ये बनवेल. आता कसं वाटलं तुम्हाला? पुरणाची माहिती भेटली, तर karanji कसे बनवतात, तळतात, केवढ्या हीटमध्ये तळतात, तुम्हाला सगळं दिसलं असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Like it.